मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. माझी रॉयल विचार या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल किंवा सहज स्क्रोल करत या व्हिडिओपर्यंत आला असाल तर आपलं चॅनल लागली सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही एकूणच सगळ्या व्हिडिओचा खूप सारा आनंद घेचाल. तर मित्रांनो, आजचा विषय काय आहे, टायटल थंबनेल या दोन गोष्टी पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलेलं आहे, त्याच्यामुळे मी जास्त वेळ घालवणार नाही, डायरेक्टली मुद्द्याला हात घालणार. तर मित्रांनो, आज आपण बैलगाडा शर्यत क्षेत्रातलं एक मोठं मैदान जे गेल्या वर्षी खूप रेकॉर्ड ब्रेक झालं होतं, ह्या वर्षी तितकं रेकॉर्ड ब्रेक झालं नाही, त्याचं कारणही तुम्हाला माहिती असेल, पण ठीक आहे, जे गेल्या वर्षीचं जर त्यांनी रेकॉर्ड ब्रेक केला होता म्हणजे एकूण गाड्या हजार प्लस आल्या होत्या त्यावेळेस तिथं, तशा गाड्या ह्यावेळेस किती गट झाले हे तुम्ही सर्वांना माहीत आहे. सो मित्रांनो, आपला तो विषय नाही, परंतु जे अजितदादा केसरी म्हणून गोजूबावीचं जे गेल्या वर्षी मैदान झालं होतं ते पहिलं पर्व होतं आणि ह्यावेळेस जे झालं ते दुसरं पर्व आहे. तर त्या मैदानाची एकूणच पार्श्वभूमी आपल्या सर्वांना माहीत आहे. अजितदादा केसरी हे मैदानाचं नाव या अर्थी की अजितदादांचा मागच्या दोन चार दिवसामध्ये किंवा आठ दिवसामध्ये त्यांचा वाढदिवस झाला होता आणि त्यांच्या या वाढदिवसानिमित्त हे मैदान भरवण्यात आलं होतं. तर मित्रांनो, या मैदानामध्ये गेल्या वर्षीचा एक नंबरचा विजेता हा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि निंबाळकर सरांचा सर्जा ही जोडी होती. आता ह्यावेळेस कोण तिथं एक नंबर करेल किंवा ह्यावेळची जी एक नंबरची तिथली जी मान असेल तो कोण घेईल हे आपण सर्वांना आज आत्तापर्यंत सकाळपासूनचा सगळ्या शर्यती बघितल्यानंतर एक स्पीड म्हणून जर तुम्ही लक्षात घेतलं तर सुट्टा निकाल घेतलेल्यांपैकी आज निंबाळकर सरांचा सर्जा आणि त्याबरोबर बुलढाणा एक्सप्रेस बाब्या ही गाडी आपण पाहतोय की मागच्या मैदानातसुद्धा यांनी खूप साऱ्या पद खूप चांगल्या पद्धतीने स्पीड घेतलं होतं. या मैदानातसुद्धा खूप छान पद्धतीने स्पीड घेतलेली आणि खूप सुट्टा निकाल गेला आणि तो पण मथुरसारख्या बैलासोबत जो आपल्या सेमीमध्ये ज्या सेमीमध्ये सर्जाची गाडी होती, ब बब्याची गाडी होती, त्याच याच्यामध्ये मथुर या इतक्या टॉपच्या बैलाची आणि त्याच्यासोबत असणारा शिट्टी शिट्टी या दो ही जी बैलं होती, त्याच्यानंतर पलीकडे पक्षाची गाडी होती, एवढ्या सगळ्या टॉपच्या गाड्यांमधून सुट्टा निकाल घेणं हे सोपं नव्हतं. परंतु सर्जाला काय त्याच्या अंगात शिरलं आहे ते शिरू द्या, तो इतका तडफेनं उठलेला आहे आणि इतका तो ज्या दिवसापासून तो सरांच्या अस्थिला त्याने त्याच्या पायाचा स्पर्श केला त्या दिवसापासून बब्यानं एक आपला सॉरी सर्जानं एक आपला वेगळा ट्रेंड तयार केला आहे आणि एक तो वेगळा फॉर्ममध्ये. आणि त्याचबरोबर विठ्ठल नाना जे त्याचे आता सर्वस्वी मालकसुद्धा आहेत आणि त्याचे पालन करते, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत सध्या, ते सुद्धा खूप छान पद्धतीने त्याचं नियोजन आणि जे जसं सरांनी आत्तापर्यंत केलं होतं तेच कुठेतरी पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर बब्याबरोबर मागच्या मैदानाला खूप चांगलं स्पीड होतं, त्याच्यामुळं हे तेच स्पीड ह्या मैदानातसुद्धा कंटिन्यू राहावं म्हणून त्याच बैला बाब्यासोबतचाच पायरा कंटिन्यू ठेवून आजच्या मैदानातला सुद्धा सर्जा हा एक नंबरचा गुलालाचा मानकरी होईल असं मला वाटतं. बाकी तुमची मतं काय असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. त्याचबरोबर बकासूरची गाडीसुद्धा आपण पाहिलेली, त्याच्यासोबतसुद्धा सर्जा नावाचं एक आदत खोंड वासरू आहे, ते सुद्धा खूप छान पद्धतीने पळाला. आपण बघितलं असेल सेमीला कशा पद्धतीने त्याने तोंड पुढं काढलं होतं आणि तोंड पुढं काढणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि त्याचं खूप नशीब मी समजतो किंवा त्याचं खूप लक असा की त्याचं स्पीड असूनही त्याला आत्तापर्यंत बकासूरसोबत पळायला म्हणजे पळायला मिळणं ह्या वयात त्याला हे खरंच खूप त्याच्या पुढील भावी वाटचालीसाठी खूप चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपण बघितलं असेल की मथुरची गाडीसुद्धा फायनलला राहणं सगळ्यांना भा वाटलं होतं की फ मथुरसुद्धा फायनलला राहील, परंतु शेवटी एकाच गटात दोन्ही गाड्या आल्यामुळे म्हणजे स सरांची गाडी आणि राहुल पाटलांची गाडी, त्याच्यामुळं दोघातला कोणाला सपोर्ट करायचा हा अनेकांना त्या ठिकाणी कोडं पडलं असेल की यातलं, पण जो जिता वही सिकंदर, त्याच उंक्तीप्रमाणे अटील डायव्हर याने सुद्धा खूप छान पद्धतीने त्यांची गाडी पळवली मथुरची आणि शिट्टीची. तसाच विठ्ठल नानांनी सुद्धा शेवटपर्यंत गाड बैलांवरचा थाप तसाच टाकत राहिले आणि अगदी शेवटला चांगल्या अंतरानं गाडी सेमीतून बाहेर काढली. हे अंतर यासाठी महत्त्वाचं असतं कारण हे फायनलला खूप उपयोगाचं पडणार असतं. जसं आपण म्हणतो ना, राजकारणी लोकांचा दबाव असतो, एका लोकसभा निवडणूक लढली की विधानसभेला त्यांना एक वेगळं हे मिळतं, बळ मिळतं, तसं हे असतं. एकदा तिथून बाहेर पडलं की फायनलला जी बैल सोबत येणार आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी विजयाची हमी येते. त्याचप्रमाणे बकासूरचा पळ आणि कारण बकासूरच्या ह्यातलं सुद्धा गाड्या जर बघितल्या आपल्या तर बाकीच्यासुद्धा खूप टॉपच्या गाड्या होत्या, त्याच्यामुळे बकासूरचीसुद्धा स्पीड त्या ठिकाणी खूप छान पद्धतीने लागली आणि तीसुद्धा एक नंबरमध्ये गाडी गेली. मित्रांनो खरंच आजची शर्यत जर बघायची असेल तर सेमी बघा, फायनल तर काय सगळ्या टॉपच्याच गाड्यांमध्ये होणार आहे. शेवटी जो जिंकणार आहे त्याच्या भावी वाटचालीसाठी त्याला खूप साऱ्या शुभेच्छा. हे मैदान खरं तर होईल का नाही होईल या सगळ्या गोष्टींमधून हे झालं मैदान आणि ही मैदानाची परंपरा आहे. शेवटी मित्रांनो मैदानं झाली पाहिजेत, बैलगाडा मालकांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, त्यांना कुठेतरी चार पैसे मिळाले पाहिजेत, या भावनेतून ही मैदानं झाली पाहिजेत. बाकी का बाकीच्या गोष्टी लांब राहिल्या. गेल्या वर्षी जसा बब्यानं आणि सर्जानं त्या मैदानात एक नंबर केला होता तोच पायरा यावर्षीसुद्धा कंटिन्यू ठेवलेला आहे आणि बब्यासुद्धा इतका फास्ट आणि इतका वेगाचा बादशाह आहे, त्यावेळेससुद्धा तो खूप पळत होता. मधल्या काळात आजारपणामुळं त्यालासुद्धा जास्त स्पीड घेता आलं नाही, परंतु या मैदानातसुद्धा त्याने खूप छान पद्धतीने स्पीड घेतलं आणि नक्कीच मला वाटतं एक नंबरमध्ये ती गाडी बसण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, कोणती गाडी एक नंबरमध्ये येईल आणि कुठल्या गाडी फायनलपर्यंत टिकेल, नक्की आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.